कुठं इथं?
बसा.
सारखं थोडं.
मोठ्याने घे, डबल डबल घे.
तो सोडायचं तू नाव पाठ केलं.
घेणार सगळे घेणार आहेत.
नाही नाही, आम्हाला कुठं सांगितलं माळेबाई?
जाईल म्हणून घे म्हणलं अगोदर.
तुम्हाला.
ते ताट रिकामं करा त्यांना.
केळीच्या पानावर रांगोळी काढते मोराची, केळीच्या पानावर रांगोळी काढते मोराची, सुजित पाटलांचं नाव घेते, ओटी शिदोरी आहे ओट भरण्याची.
छान. नाही आलं.
माळेबाई सांगा की एक.
घ्या, तुम्हाला कशाला सांगायला लागते?
मला येत नाही. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, सुनील पाटलाचं नाव सोड घेते शिदुरी सोडायच्या दिवशी.
हां.
तुम्ही आता काढा घेऊन.
ए, नाव घ्या. या या, काय चला इथे या जो. ए शीतल, शीतल, ए, शीतल इकडे. पॉज करायचं कुठे आहे तुझं? ठीक आहे. हां, जवळ येऊ का?
ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, पल्लवीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
छान छान.
नीलवर्णी आकाशात चमकते चाहूल, नीलवर्णी आकाशात चमकते चाहूल, अजय पाटलांचं नाव घेऊन टाकते संसारात पहिलं पाऊल.
छान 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 छान.
याला दरवाजाला लावतात आंब्याच्या पानाचे तोरण, शुभ कार्याला दरवाजाला लावतात आंब्याच्या पानाचे तोरण, तानाजीरावांचं नाव घेते आज आहे पल्लवीचं वडील.
संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, दिलीप पाटलाचं नाव घेते सर्वजण ऐका.
समय मोरा परत घेऊ का? चांदीच्या ताटात समय मोराची, चांदीच्या ताटात समय मोराची, शिवाजीरावांचं नाव घेते, शिदुरी सोडते वटभरणाची.
थांब, घ्या.
त्यांनी घ्यायलाच घ्या की नाव घ्या म्हणाले. नाव.
आणि मग इतक्या वेळ कसं?
माहितच नाही, नाव घ्यायला सांगितलंय ते.
समुद्राच्या खाटी वाळू नये रीती, भाऊसाहेबरावांचे जीवन माझ्या झोप्याचं मोती.
छान छान. मग
नंतर एक खाली ठेवून येते ना, स्पेशल घेते. साता समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, राजकुमारचं नाव घेते ओटी भरण्याची वेळ.